घेऊन येत येत आहे केळूने संघाकडून आणि बॅटिंगसाठी गेलेले आहेत ललित गायकवाड, त्याच्या साथीला आलेला आहे तो योगेश गायकवाड. आणि गायकवाड वारे संघाकडून इथं मात्र सुरुवात घातक ठरलेली आहे. जबरदस्त फटका ऑफसाईडच्या दिशेला चौकार मारून स्वागत केले त्या बॅट्समन बॉलर. परत स्टेजच्या दिशेला मारण्याचा प्रयत्न आहे, योगेशच्या पायाचा खालून बॉल गेला, डीप अडवला. पुढचा बॉल, फुलटॉस बॉल, पुढचा बॉल आणि परत एकदा इथं मात्र फटका मारला होता त्या गायकवाड संघाचे कॅप्टन. इथं मात्र फटका फसवला, षटकार मारायचा प्रयत्न होता की चौकार मारायचा प्रयत्न होता, पण एक रन, सहा रन होतील मनखेड गायकवाड वारे संघाचे. पुढचा बॉल परत लेग साईडच्या दिशेला मारलेला बॉल फिल्डरकडून मिसफील्ड झालेले आहे. तत्पूर्वी एक रन पळून पळून घेतलेला आहे संघ कॅप्टन. आणि हो जबरदस्त बॉल, धावा झालेल्या आहेत. पुढचा बॉल नो बॉल असणार आणि प्लस इथंच मात्र चौका भेटलेला आहे. परत मारायचा प्रयत्न असेल परत ओ रन, नो बॉलचा एक रन. लेगच्या दिशेला मारायचा प्रयत्न, फिल्डरने सुंदर बॉल अडवलेला आहे. असेल ओके, पुढचा बॉल जबाबदारी स्वीकारत आहे. स्टेपच्या दिशेकडे बॉल मारलेला आहे. तत्पूर्वी धाव घ्यायचा प्रयत्न केला नाही, या रन बनवावे लागणार आहेत तरच अजून विकेट पडली नाही, म्हणजे इथून मात्र नक्की केळूने संघाकडून लेगच्या दिशेला मारला चेंडू, गॅपमध्ये चेंडू होता, बॉल वाढवला जाईल. पुढचा बॉल टाकण्यासाठी आणि लेगच्या दिशेला मारायचा प्रयत्न आहे, बॉल सीधा फिल्डरच्या हातात. पुढचा बॉल असेल, शेवटची ओव्हर असेल, नो बॉल असणार आहे प्लस षटकार म्हणजेच पुढचा बॉल आणि आणि इथे मात्र षटकार, परत एकदा दोन रन कमी आणि विकेट. तेवीस. पुढचा बॉल, एक नावही तसं दिलंय की आम्ही गायकवाड वारे, तानाजी गायकवाड यांना मारायचा प्रयत्न. इथे सुंदर शॉट, लॉंग ऑन कडे अडवलेला बॉल. चौथ्या ओव्हरचा शेवटचा बॉल, गॅपमध्ये बॉल सीधा फिल्डरच्या हातात. एक रन तर भेटलेला, दुसऱ्या धावेचा प्रयत्न करत आहेत, पाहूया दुसरी धाव भेटते की नाही. आणि दुसऱ्या धावेसाठी धाव बाद, पंचवीस रन होतील. केळूने संघाला जिंकायचं असेल तर धावसंख्या सव्वीस बनवावी लागणार. पुढचा बॉल असेल आणि हा पहिला बॉल असेल, फुलटॉस बॉल होता. फुलटॉस बॉलवरती या ठिकाणी फायदा घेता आला नाही, परंतु एक रन तर आरामशीर घेतलेला आहे. एक धावेने खातं खोललं गेलं या संघाचं, एक धावेने सुरुवात होणार. पुढचा बॉल असेल ललितचा, स्ट्राईकला झालेला इथे मात्र बॅटच्या अंदरून किनारा जरूर लागला होता. इथं मात्र कॅप्टनला बॉल अडवता आला नाही. चारी बाजूनी असेल परत टाकण्याचा प्रयत्न ललितचा, परत गॅपमध्ये चेंडू मोहनला बॉल अडवायचा प्रयत्न, बॉल पाहायला लागून बाउंड्रीच्या बाहेर परत चौकार.
पुढचा बॉल परत बॅटचा अंदरुनी किनारा वॉरियरचे योगेश भाऊ गायकवाड. पुढचा बॉल इथं मात्र परत एकदा
काय ते हो. अरे
सव्वीस धावांचं टार्गेट आहे. सव्वीस धावा पाहिल्या तर एवढ्या काही एकोणावीस धावेने धावसंख्या, अजून सात धावांची गरज.
कोणता तो उभा आहे तो पण तो साधूनच आहे. हा नाही,
परत लेग साईडच्या दिशेला परत गॅपमध्ये चेंडू, चौकार आणि धावसंख्या पुढे जाईल तेवीस रन, तीन रनांची गरज.
तो गुलाब का काय तो ना.
जबरदस्त या ठिकाणी बॅटिंग पाहायला भेटली काळुण्याच्या दोन बॅट्समन कडून. विनंती असेल परत एकदा गॅपमध्ये चेंडू आणि इथं मात्र सामना जिंकलाय त्या केळवण्याच्या संघाने.
दोरेकच हो रे.